नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून Republican Party of India Athawale गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भोसले हे आमरण उपोषणाला बसले. महाराष्ट्रातील संपूर्ण स्त्री परिचारिका महिलांची वेतनवाढ करण्यात यावी, त्यांचं वेतन वेळेवर देण्यात यावं. कोरोना काळात ज्या स्त्री परिचारिका महिला मृत्यू झाल्या अशा महिलांच्या परिवाराला आर्थिक सहाय्य देण्यात यावं. आदिवासी समाज हा पूर्वीपासून ज्या जागेत राहतो ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. जो आदिवासी समाज गायरानाची जमीन कसतोय ती जमीन आदिवासी बांधवांना देण्यात यावी. त्याचबरोबर इतरही मागण्यांसाठी Republican Party of India Athawale गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भोसले यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत आदिवासी विकास मंत्र्यांकडून या संपूर्ण मागण्यांची दखल घेतली जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचाही त्यांनी इशारा दिलाय.
दिनांक तेरा तारखेपासून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. तरी महाराष्ट्र शिंदे सरकारला, फडणवीस सरकारला आमची एक एक अपेक्षा आहे की शिंदे सरकारने आणि फडणवीस सरकारने स्त्री परिचारिका महिलांचे वेतन जे वाढ करण्यात यावी ही मागणी घेऊन आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. तरी आमची मागणी फक्त एवढंच आहे की पूर्वीपासून ज्या स्त्री परिचारिका महिला लढत आहे यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात यावी. अक्षरशः तीन हजार रुपयेपर्यंत आता त्यांना वेतन भेटतं. गेल्या पन्नास रुपये महिन्याप्रमाणे त्या महिलांनी काम केलेलं आहे. मग या सरकारला तीन हजारावरती या सरकारला पटतं का? एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण बहीण योजना लागू करतात आणि एकाच बाजूला एक बहिणींचेच पगार अडवले जातात. सहा सहा महिने यांचे पगार हे सरकार देत नाही आणि एका बाजूला मोठमोठ्या घोषणा करून लोकांची दिशाभूल करतं की काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह देखील आता उपस्थित होत आहे. या सरकारला देखील आमची अपील आहे की ज्या स्त्री परिचारिका महिला ज्या आहेत या नऊ वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत काम करता, मग तीन हजार रुपये मध्ये खरोखर यांचा महिना होतो का, याचा विचार आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे. यांना देखील लेकरं बाळा आहेत, यांना देखील परिवार आहे, यांच्या परिवाराचा देखील या सरकारने विचार करण्यात यावा आणि खास करून महाराष्ट्राचे जे आरोग्यमंत्री आहे यांनी याची दखल घेण्यात यावी. आम्हाला ते असं वाटतं की हे सरकार जे आहे हे दीनदांडग्यांचं सरकार आहे की काय, गोरगरिबांचं सरकार नाही का? मला एक म्हणायचं आहे, तसंच आमच्या दिवसेंदिवस पत्रकारांवर देखील आम्ही चार मागण्या केलेल्या आहेत. आमच्या पत्रकारांवरती देखील हल्ले होतात. पत्रकार हा पत्रकार हा देशाची बाजू, समाजाची बाजू घेऊन जात असतो, तर जात असताना टोल नाके जे आहेत ते टोल नाके देखील पत्रकारांना माफ करण्यात यावे आणि सहामाही भत्ता देखील त्यांना देण्यात यावा. तसेच देशाची सेवा जे सैनिक करतात या परिवारांवर देखील हल्ले होतात, यावर देखील आपण गांभीर्याने विचार करण्यात यावा. आणि जी गायरान जमीन आहे आणि त्याचबरोबर पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो ती जागा देखील त्यांच्या नावावर करण्यात यावी ही मागणी घेऊन या ठिकाणी बसलेलो आहोत. तरी सरकारला आमची एकच विनंती आहे, स्त्री परिचारिका महिलांना न्याय दिला पाहिजे. त्याच्याकरता आम्ही सगळ्यांच्या वतीने एक अपील करतो, लवकरात लवकर जर सरकारने जर आमची मागणी जर विचारात घेतली नाही तर आम्हाला शेवटी आत्मदहनाचा इशारा या सरकारला द्यावा लागेल. जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय.
सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहे, मात्र आहे त्या योजना किंवा आदिवासींच्या समस्यांकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही का, असाही प्रश्न यावेळी Republican Party of India Athawale गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भोसले यांनी उपस्थित करत सरकारवर ताशेरे ओढले. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.